नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण हिरव्या वाटणातली तळलेली मीरची करणार आहोत, म्हणजेच भरवी मीरची करणार आहोत. एकदम चटपटीत होते, लोणच्यापेक्षा पण खूपच टेस्टी लागते. अशी जर तुम्ही मीरची बनवली तर तुम्हाला कोणत्याही भाजीची गरज नाही. याच्याबरोबर भाकरी, चपाती, भातात कुस्करून पण खूप छान लागते. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी 150 ग्राम मीरची घेतलेली आहे, तिला अशी उभी चिरे देऊन घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये असलेलं बी आहे ना ते मी काढून टाकलेलं आहे. तर आतमध्ये मसाला पण राहत नाही बी असल्याच्या नंतर, म्हणून बी आहे ते काढून टाकायचं. त्याच्यासाठी आपण एक मसाला तयार करणार आहोत. हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक 3 चमचे शेंगदाणे आहेत भाजलेले ते घालायचे. मोठा 1 चमचा तीळ आहे ते पण मी भाजून घेतलेले आहेत. एक 1.5 चमचा धना जिरा पावडर, चिमूटभर साखर, छोटा अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ आणि चिमूटभर अशी आपल्या एका 5 बोटामध्ये मावेल ना एवढी कोथिंबीर आहे, हिला स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जास्त जाडेवाले देठ घेतलेले नाहीये. याला मिक्सरला आपल्याला दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. आपलं वाटण आहे ना ते दरदरीत असं वाटून झालेलं आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही आहे, बघू शकता तुम्ही. मिरचीला फोडणी देण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, तुम्ही तव्यावरती पण घालू शकता. मोठा 1 चमचा तेल घालायचं. तेल आपलं गरम झालंय. छोटा 1 चमचा राई, गॅस आपला बारीकच करायचा आहे. अर्धा चमचा जिरं, नेहमीपेक्षा थोडं राई आणि जिरं आहे ना जास्त घालायचं. पाव चमचा हिंग आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पानं आहेत बारीक चिरायची. ही पानं आहेत ना ते मिरचीबरोबर आपल्या पोटामध्ये गेली पाहिजे अशा पद्धतीने ती चिरायची. मोठी असली ना की काढून टाकतात, म्हणून बारीक चिरून घ्यायची. त्याच्यामध्ये हे वाटलेलं वाटण घालायचं, मिक्स करायचं आणि काही सेकंदच आपल्याला याला परतून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला ही मीरची घालायची आणि चांगली मिक्स करून घ्यायची. सगळ्या मिरचीला चांगला व्यवस्थित असा मसाला लागला पाहिजे अशा पद्धतीने याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपला बारीकच आहे. अशी मीरची तळलीत ना तर तुम्हाला कोणत्या भाजीची पण गरज नाहीये. त्याच्यावरती झाकण ठेवायचं, गॅस बारीकच करायचा आहे आणि याला एक वाफ काढून घ्यायची. एक 2 मिनिटं याला मी वाफ काढून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे. मस्त चटपटीत असं लोणच्यासारखी आपली मीरची तयार झालेली आहे. जास्त शिजवायची नाही, थोडीशी जराशी कच्चीच ठेवायची. गॅस आहे तो बंद करायचा. अशी ही तळलेली मीरची आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.